नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीची चटणी किंवा त्याला तुम्ही खरडा पण म्हणू शकता. अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे. तोंडी लावण्यासाठी जर काय बनवायचं असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. खूप छान आणि टेस्टी अशी रेसिपी आहे ही. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी कांद्याची पात आहे तर ती निवडून घेतली आहे आणि त्याच्यानंतर ती स्वच्छ धुवून ती सुरीने कट करून घेतली आहे आणि त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये कांद्याची पात ॲड करायची आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये लसूण पाकळ्या आहेत सहा ते सात, त्यानंतर हिरव्या मिरच्या तीन ते चार आणि मीठ. हे सर्व जे आहे तर ते मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि एकदा मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर तर ते थोडं बारीक होत नव्हतं, त्यामुळं मी त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे, एक तीन ते चार चमचे इतकं अंदाजे. आणि परत एकदा ते चांगलं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, छान असं वाटलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड केलं आहे, त्यामुळे आपल्याला ही चटणी आहे तर ते पूर्ण कोरडी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे, त्याच्यामुळे ती जास्त दिवस टिकेल. तर सर्वात आधी कढईमध्ये साधारणतः एक दोन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये मोहरी अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा आणि जी पेस्ट बनवलेली आहे तर ती ॲड करायची आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ही रेसिपी आहे आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे. घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या साहित्यातच बनवलेली आहे. आणि पेस्ट ॲड केल्यानंतर आपल्याला ती छान अशी परतून घ्यायची आहे. तर रेसिपी बनवायला थोडासा वेळ लागतो, कारण ही जी चटणी आहे तर ही पूर्ण कोरडी होईपर्यंत त्याला परतून घ्यायची आहे चांगली, जेणेकरून ती थोडं जास्त टिकेल आणि फ्रीजच्या बाहेरही आपण ठेवू शकतो ही. तर जर आपल्याला ते फ्रीजच्या बाहेर ठेवायची असेल तर दिवसातून एकदा आपल्याला ती परतून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, थोडंसं जाडसर कुटलेलं आहे ते. हे शेंगदाणे जे आहेत तर ते भाजून त्याचं कूट बनवलेलं होतं, ते ॲड केलं आहे. आणि ते पण ॲड केल्यानंतर आपल्याला ते चांगलं परतून घ्यायचं आहे. साधारणतः एक पंधरा ते वीस मिनिट लागतात ही रेसिपी तयार व्हायला आणि अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे, अगदी वेगळी अशी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि एकदा बनवला तर एक तीन ते चार दिवस ती आरामात टिकते.
आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर एक आठवडाभर आपल्याला ती खाता येईल. अतिशय टेस्टी अशी रेसिपी लागते ही आणि खूप जास्त मसाले वगैरे काही वापरायची गरज नाही आहे. घरगुती साहित्यातच ही रेसिपी मी बनवलेली आहे. तर रेसिपी तयार आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे कोरडी झाली आहे, त्यातलं पाणी पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि अतिशय टेस्टी अशी कांद्याच्या पातीची चटणी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.